गोंदिया जिल्ह्याच्या हिरापूर गावातील शासकीय धान्य खरेदी केंद्रातून धान्य राईस मिलमध्ये भरडाई करता घेऊन जाणारा ट्रक गोरेगाव शहरात पोहोचताच ट्रकच्या कॅबिनमध्ये अचानक आग लागल्यानं एकच खळबळ उडाली. भर शहरात या ट्रकला आग लागल्यानं रस्त्याच्या बाजूला असलेल्या लोकांनी मिळेल त्या साधनानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर काही लोकांनी पाईपद्वारे पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग इतकी भीषण होती की ट्रकच्या कॅबिन पूर्णतः जळाला. सध्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात प्रशासकीय धान्याची उचल सुरू आहे. वेळीच आगीवर नियंत्रण मिळवता आल्यानं ट्रकमध्ये असलेल्या धान्य लगेच दुसऱ्या ट्रकमध्ये काढण्यात आल्यानं धानाचं नुकसान टळलं आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.